नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. गुडीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. याचा लाभ एक कोटी त्रेसष्ट लाख शिधापत्रिका धारकांना होईल. यापूर्वी दिवाळीतही आनंदाचा शिधा देण्यात आला होता. अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना रवा, चणाडाळ, साखर आणि पामतेल असा आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये आनंदाचा शिधा हा कोणाकोणाला मिळणार, यामध्ये काय काय मिळणार, मोफत असेल की पैसे द्यावे लागणार व कधीपासून मिळणार याची सविस्तर अचूक माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या योजना व माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, हा आनंदाचा शिधा कोणाकोणाला मिळणार आहे ते प्रथम बघू. अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच दिवाळीमध्ये ज्यांना ज्यांना आनंदाचा शिधा मिळाला होता त्या सर्वांनाच हा लाभ आत्ताही मिळणार आहे. तसेच औरंगाबाद व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना ही हा लाभ दिला जाणार आहे. तर या योजनेमध्ये आपणास काय काय मिळणार आहे? तर एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर पामतेल अशा प्रकारे चार वस्तू शिधा स्वरूपात मिळणार आहे. तर यासाठी काही शुल्के द्यावे लागणार आहेत का? तर हो, यासाठी शंभर रुपये प्रति संच असा सवलतीच्या दरात हा शिधा वितरित केला जाणार आहे. कधीपासून हा शिधा वितरणास सुरुवात होणार आहे? तर हा शिधा गुढीपाडव्यापासून पुढील एक महिन्याच्या कालावधीसाठी ई पॉसद्वारे दिला जाईल. ई पॉसची सुविधा नसलेल्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने हा शिधा दिला जाईल. राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदोतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील सुमारे एक पॉईंट एकोणसाठ कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. या वितरणाकरिता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये इतक्या अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या सूचना कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच प्रकारच्या योजना व माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन योजनांची माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.